नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण बघणार आहोत की
पार्थ काव्याला घेऊन गार्डनमध्ये जातो आणि दोघांमध्ये बराच वेळ संवाद होतो. त्या संवादातून पार्थच्या लक्षात येतं की काव्याचा त्याच्यावरील विरोध आता हळूहळू कमी होत आहे. तो मनात विचार करतो की एका महिन्यात झालेली ही प्रगती खूपच उत्साहवर्धक आहे आणि त्यामुळे त्याला त्याच्या नात्याबद्दल आशा वाटू लागते. त्याचवेळी पार्थच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. तो एक CCTV video असतो, ज्यात काव्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीचे फुटेज असते. तो व्हिडिओ पाहून पार्थ आणि काव्या दोघेही हादरतात. त्यात स्पष्ट दिसते की ती व्यक्ती अनेक दिवसापासून त्यांच्या कुटुंबावर लक्ष ठेवून आहे. पार्थचं अंतःकरण त्याला इशारा देते की तो व्यक्ती पुन्हा हल्ला करणार, काव्यावर, त्याच्यावर किंवा जीवावर किंवा नंदिनीवर. या दरम्यान दुसरीकडे नंदिनीने रिक्षा घरी जात असते आणि त्यावेळी तोच हल्लेखोर वेश बदलून रिक्षाचालक बनतो. नंदिनी त्याच्या रिक्षात बसते आणि त्याला पत्ता सांगते. त्यानंतर तो भरधाव वेगाने रिक्षा चालवू लागतो. आता पुढील भागात काय होणार? तो हल्लेखोर नंदिनीवर खरोखरच हल्ला करणार का, की पार्थ आणि काव्या योग्य वेळी पोहोचून तिला वाचवणार, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.